एकनाथ शिंदे जवाब दो, अजीत दादा जवाब दो, जवाब तुमको देना होगा.
हे फक्त सत्तेमध्ये राहण्यासाठी, सत्तेमध्ये ते फक्त खुर्ची प्रिय सरकार आहे. त्यांना सर्वसामान्य मायबाप जनता, महागाई, बेरोजगारी ह्याच्यात अजिबात रस नाही. आणि ज्या पद्धतीने, म्हणजे तुम्ही मला विचार करून सांगा, 12 का 18 तास पालक वण वण फिरत होते फक्त रेजिस्टर केस करण्यासाठी. का इतका वेळ लागला केस रेजिस्टर करायला? हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, जेव्हा त्यांनी ही केस रेजिस्टर झाली, अनेक दिवस जे मंत्रालय आहे, शिक्षण मंत्रालय, यांनी याची इन्क्वायरी का नाही केली, हा माझा दुसरा प्रश्न. तिसरा आहे, आंदोलन झालं नसतं तर ही घटना कधीच बाहेर आली नसती. मी माध्यमांचे मनपूर्वक आभार मानते. आंदोलन एक वेळ बाजूला ठेवा, पण माध्यमांनी आणि प्रेसनी हा विषय बाहेर लोकांपर्यंत पोहोचवला, त्याच्यामुळे आज तो चर्चेवर आला. आणि महिला सशक्तीकरण किंवा महिला सुरक्षितता, मी तिसऱ्यांदा हा मुद्दा मांडते की महिलांची भावना ह्यांना कळलीच नाही. आज आम्हाला फक्त पैसे नको आहेत आमच्या पदरात, आमच्या लेकी, सुना, मुली, बहिणी या सगळ्यांची सुरक्षितता ही आम्हाला जास्त प्रिय आहे.
ताई, डीसीएम
शाळांमध्ये विशाखा समित्या अजून स्थापन झालेल्या नाहीत. कायद्यानं ज्या ज्या सूचना केल्या आहेत त्याचं पालन होताना दिसत नाहीये. कायदे होत आहेत, मात्र त्याची अंमलबजावणी होताना दिसत नाही.
हो, पण मग शिक्षण मंत्री काय करतायत? घर फोडा पक्ष फोडा हे जरा थोडा थोडा दिवस. आणि ज्या मंत्रालयात तुम्ही आहात त्या मंत्रालयाची कामं तर करा. मंत्री महोदय तो बघ आमच्यावर नाही, आम्ही विरोधात आहोत, याचं उत्तर सरकारने दिलं पाहिजे. सरकार काय करतंय मग?
ताई, DCM 2 सध्या राज्यात फिरतायत आणि म्हणतायत की लाडकी बहीण योजनेतून जर वाकड्या नजरेने कोणी बघितलं तर त्याला योग्य ती शिक्षा दिली जाईल. मग DCM 2 गप्प काय आहेत आता?
DCM 2नी 3 लोकांच्यावर ऍक्शन घेतली पाहिजे. 3 लोकांनी आजपर्यंत आम्हाला बहिणींना धमक्या दिल्या आणि सांगितलंय की तुम्ही जर आम्हाला मतदान केलं नाही, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले नाही तरी ही योजना होणार नाही, आम्हाला मतदान केलं नाही तर आम्ही तुमचे पैसे बंद करू. अशा 3 लोकांची नावं आहेत, त्यांना कळवा की हे 3 लोक वाकड्या नजरेने नाही, खूपच वाईट नजरेने या स्कीमकडे बघतायत आणि सगळे त्यांचेच मित्रपक्ष आहेत. आता मी तुम्हाला नंतर बोलीन. आज आपण सगळे संवेदनशीलपणे वागूया. एक नाही अनेक बलात्काराच्या केसेस गेल्या 8 दिवसात किंवा विनयभंग किंवा महिलांवरचे अत्याचार हे गेल्या 8 दिवसामध्ये तर प्रकर्षाने 5-6 केस मोठ्या मोठ्या अनेक जिल्ह्यातून आलेत.
समर्थची.
आणि वर्षभराचा डेटा म्हणजे एक वर्षाचा जरी डेटा तुम्ही पाहिला तर क्राईम अगेन्स्ट विमेन, महिलांवरचे अत्याचार हे महाराष्ट्रात प्रचंड वाढलेले आहेत आणि त्याची जबाबदारी ही महाराष्ट्र सरकारची आहे. मला विचाराल तर मला धक्का बसला की एखाद्या जबाबदार म्हणजे कोणीही व्यक्तिमत्व असेल, म्हणजे ते फक्त सत्तेत आहे म्हणून मी टीका करत नाही, कोणीही पुरुष ही त्याची मानसिकता त्या पुरुषाची कळते. त्याच्यात त्या पुरुषाला जर त्याच्यात आपण तो फक्त इलेक्टेड मेंबर नाही, त्या पुरुषाची मानसिकता, तो कसा विचार करतो हे दिसतं. त्या व्यक्तीचा मी जाहीर निषेध करते. ज्या पत्रकार, ती पत्रकार नुसती नाही आहे, ती या राज्याची लेक आहे. ती जबाबदारीने तिचं काम करत होती आणि एक जबाबदार महिलेचा अपमान या गलिच्छ विचारांनी केलाय, हाच तर प्रॉब्लेम आहे. आणि मला एकच तुम्हाला सांगायचं आहे की हे लाडकी लेक वगैरे यांचं चालू दे जे काय करायचं आहे, पण महाविकास आघाडीचा सरकार आल्यानंतर जिजाऊच्या स्वप्नातलं, जिजाऊच्या स्वप्नातलं जे शासन आहे ते आम्ही महिला आणि राज्यात आणणार आहोत. पण अशा सगळ्या ज्या घटना घडतात त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि एक आपण सगळ्यांनीच असल्या बाबतीत अतिशय संवेदन पद्धतीने वागलं पाहिजे. माझी एकच पूर्ण मीडियाला विनंती आहे की आपण ही स्टोरी कव्हर करताना आत्तापर्यंत त्या कुटुंबाची आयडेंटिटी कुठे आलेली नाही याबद्दल मी तुमचे जाहीर आभार मानते. आणि आपण सगळ्यांनीच ते कुटुंब कशातून जात आहे आणि पुढे त्या मुलीचं उभं आयुष्य तिला जगायचं आहे, त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी त्या कुटुंबाची प्रायव्हसी आणि त्यांना जी काही इमोशनल मदत लागेल त्याच्यासाठी आपण एक समाज म्हणून सगळ्यांनी त्या कुटुंबाबरोबर उभं राहिलं पाहिजे. धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.